आज आपण UDISE+ मधील विद्यार्थी प्रमोशन कसे करतात ते या ठिकाणी आपण मोबाईलच्या साहाय्याने पाहूया. सर्वात अगोदर तुम्ही क्रोम ब्राउझरवर या. या ठिकाणी फक्त UDISE+ sdms एवढं टाईप करा किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. UDISE+ sdms log इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी मी पहिल्या साईटला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी आपला स्टेट सिलेक्ट करा. यानंतर गो ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी युजर आयडी आणि एंटर पासवर्ड टाका आणि कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा. हे सर्व प्रोसिजर या ठिकाणी मी करून घेतो. यानंतर तुम्ही पाहू शकता बघा, हे जे लाल रंगातील ही जी टॅब आहे बघा 2025-26, याला या ठिकाणी क्लिक करा. नंतर समोर हा जो टॅब येतोय समोर, याला या ठिकाणी क्लोज करा. हा जो स्कूल डॅशबोर्ड वरील सन मुवमेंट अँड प्रोग्रेशन, याला ही जी टॅब दिसते बघा तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. यातली प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटी आहे बघा, प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटीला या ठिकाणी क्लिक करा. आता प्रोग्रेशन मॉड्यूल आहे बघा या ठिकाणी, प्रोग्रेशन मॉड्यूलला या ठिकाणी गोला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी सिलेक्ट क्लास आहे एक, या ठिकाणी आपल्याला वर्ग निवडायचा आहे. एक वर्गाचं मी या ठिकाणी करून दाखवतो तुम्हाला, पहिल्या वर्गाचा आणि शेवटच्या वर्गाचा. माझा शेवटचा वर्ग सातवा वर्ग आहे. या ठिकाणी मी पहिला वर्ग आणि शेवटचा वर्ग या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवतो एक्झाम्पल म्हणून. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. सिलेक्ट सेक्शनला या ठिकाणी क्लिक करा. याला या ठिकाणी क्लिक करा आणि गो ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी विद्यार्थ्याची यादी येऊन जाते बघा. आता मी एका विद्यार्थी तुम्हाला करून दाखवतो आणि सर्व विद्यार्थी या ठिकाणी मी एका विद्यार्थी या ठिकाणी तुम्हाला करून दाखवतो. तर प्रोग्रेशन स्टेटस बघा, हे पहिल्या वर्गाचं आहे. हे पहिल्या वर्गातून दुसऱ्या वर्गात मुलं जात आहेत म्हणून हे प्रमोट पास विथ एक्झामिनेशन हे पास झाले म्हणून याला या ठिकाणी मी याला पहिल्या या ठिकाणी क्लिक करतो. पर्सेंटेज किती मिळाले ते या ठिकाणी टाकतो. आता किती दिवस हजर होता ते या ठिकाणी भरतो बघा. पुढच्या टॅब मध्ये असं बघा, या ठिकाणी स्कूलिंग स्टेटस आहे 2025-26 तर या ठिकाणी मी याला सिलेक्ट करतो. स्टडिंग इन सेम स्कूल, तो या शाळेत शिकत आहे का किंवा left school with TC, without TC, म्हणजे student studying in same school म्हणजे या स्टडिंग इन सेम स्कूल म्हणजे या शाळेत शिकत असेल तर स्टडिंग इन सेम स्कूल या ठिकाणी मी करतो.
तर पुढच्या यामध्ये क्लास, आता बघा, हे सर्व भरल्यानंतर तो क्लास 2 म्हणजे दुसऱ्या वर्गात जाणार आहे. ते या सिलेक्टला या ठिकाणी सिलेक्ट करतो आणि हे सिलेक्ट करतो. प्रमोट होणार आहे त्याचं आता या ठिकाणी. आणि ही माहिती भरल्यानंतर या ठिकाणी अपडेटला या ठिकाणी क्लिक करतो. हा जो सक्सेसफुल झालेला बघा, याला या ठिकाणी ओके करा. हा बघा, आता हे डन झालेलं आहे, हे दिसतं बघा, याचा स्टेटस डन झालेलं आहे, हिरवं दिसतंय. या ठिकाणी हे भरलं गेलं. अशा प्रकारे प्रत्येक वर्गाचं भरा. हे मी पहिल्या वर्गाचं पूर्ण भरून घेतो बघा या ठिकाणी पटापट. पहिला वर्ग पूर्ण भरल्यानंतर या ठिकाणी खाली बघा फायनलाइज हा शब्द येतो बघा, फायनलाइज ठिकाणी क्लिक करा. याला कन्फर्मला या ठिकाणी क्लिक करा, या ठिकाणी क्लिक करा. हे झालं पहिल्या वर्गाचं. अशा प्रमाणे तुम्ही या ठिकाणी दुसरा वर्ग घ्या, याला या ठिकाणी सेट करा. दुसरा वर्ग घ्या, तिसरा वर्ग घ्या, चौथा वर्ग घ्या, पाचवा, सहावा आणि सातवा. या ठिकाणी मी पहिल्या वर्गाचं तुम्हाला करून दाखवलं बघा पूर्ण. आता या ठिकाणी सातवा वर्ग मी घेतो, शेवटचा वर्ग. या ठिकाणी एला या ठिकाणी क्लिक करतो आणि गो ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करतो. प्रमोट करायचंय, सातव्या वर्गातील मुलं आता आठव्या वर्गात जाणार आहे. हा माझा शेवटचा वर्ग आहे, म्हणून प्रोग्रेशन या विद्यार्थ्याचं प्रोग्रेशन स्टेटसला या ठिकाणी क्लिक करतो. Promote pass with examination, promote pass with examination याला या ठिकाणी क्लिक करतो. मार्क इन पर्सेंटेज, किती दिवस हजर होता वर्षभरातून ते या ठिकाणी टाका. स्कूलिंग स्टेटस या ठिकाणी लेफ्ट विथ, बघा आता शेवटचा वर्ग असल्यामुळे पहा, आता हा शेवटचा वर्ग असल्यामुळे डायरेक्ट त्या ठिकाणी असं आलेलं बघा, left school without TC, studying in same school या ठिकाणी आलेलं नाही. हा एकच ऑप्शन आलेला आहे, लेफ्ट स्कूल विथ TC, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आठव्या वर्गात गेलो बघा हा विद्यार्थी, आणि हा जो अपडेट ऑप्शन दिसतो अपडेटला या ठिकाणी मी क्लिक करतो. सक्सेसफुल झालेला आहे, याला या ठिकाणी ओके करा. अशा पद्धतीने मी तुम्हाला पहिला एक विद्यार्थी दाखवला बघा सातव्या वर्गातला. अशा पद्धतीने सातव्या वर्गातील सर्व विद्यार्थी करा. या ठिकाणी मी सर्व विद्यार्थी सातव्या वर्गातील सर्व विद्यार्थी करून घेतो. तर या ठिकाणी मी सातव्या वर्गातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी मी प्रमोट केलेले बघा. पूर्ण प्रमोशन झाल्यानंतर या ठिकाणी खाली फायनलाइज ही टॅब तुम्हाला दिसते बघा, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचंय. मी या सातव्या वर्गाचं केलेलं बघा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो फायनलाइजला. या ठिकाणी त्याचा गोषवारा येतो सातव्या वर्गाचा, किती मुलं प्रमोट झाले या ठिकाणी दाखवते बघा. काही राहिलं असेल तर ते आपल्याला समजते या ठिकाणी. आणि याला या ठिकाणी मी आता कन्फर्म करतो, ओके करतो.
आता बघा, हे एवढं म्हणजे प्रत्येक वर्गाचं आपल्याला करायचं आहे आणि फायनलाइज करायचंय. खाली जी फायनलाइजची टॅब दिसते, प्रत्येक वर्ग केल्यानंतर खाली फायनलाइजची टॅब दिसते, फायनलाइज टॅबला त्या ठिकाणी क्लिक करायचंय. प्रत्येक वर्ग झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आता बघा, हे जे आपण गेलो होतो बघा, हे प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटीवर गेलो होतो, याला या ठिकाणी मी क्लिक करतो एकदा. प्रोग्रेशन मॉड्यूलची टॅब दिसते, इथं जाऊन आपण प्रत्येक आपल्याला याला क्लिक करायचंय. इथं प्रत्येक वर्ग आपल्याला सिलेक्ट करायचंय. प्रत्येक वर्गाचा आपल्याला सिलेक्ट केल्यानंतर त्या वर्गातील विद्यार्थ्याची माहिती भरायची आणि त्याला प्रमोट करायचंय. हे जे टॅब आहे, <clears throat> या टॅब बद्दल मी तुम्हाला माहिती सांगतोय. हे सर्व आपण प्रमोट केल्यानंतर जोपर्यंत आपण फायनलाइज प्रोग्रेशन करत नाही तोपर्यंत ही आपले विद्यार्थी प्रमोट झाले हे आपल्याला बीओ लॉगिनला दाखवत नाही. जोपर्यंत आपण फायनलाइज करणार नाही तोपर्यंत आपलं काम पूर्ण होणार नाही. मी फक्त या ठिकाणी दोन वर्गाचं केलेलं आहे, बाकीचे वर्ग राहिलेले आहे, म्हणून या ठिकाणी मी फायनलाइज करणार नाही. परंतु मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो बघा, फायनलाइज प्रोग्रेशनला या ठिकाणी क्लिक करा. ही जी शेवटची टॅब दिसते बघा, फायनलाइज प्रोग्रेशन, फायनलाइज प्रोग्रेशन या ठिकाणी क्लिक करतो आणि या ठिकाणी बघा, ही जी काही सूचना आलेली असते या सूचनाला या ठिकाणी वाचायचं आणि याला या ठिकाणी क्लिक करायचं, सबमिट ऑप्शनला क्लिक करायचं. सबमिट ऑप्शनला क्लिक केलं की म्हणजे आपलं प्रोग्रेशन UDISE+ मधील विद्यार्थी प्रमोशनचं काम या ठिकाणी पूर्ण होते. जोपर्यंत आपण फायनलाइज करत नाही त्याला तोपर्यंत हे काम पूर्ण दाखवत नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.